गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आज आपण या सुंदर दिनी या निरूपणाची सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे की आज आहे ना, आज मैत्री दिन आहे. म्हणजेच मैत्री दिन जर जेव्हा येतो ना तेव्हा आठवण येते सुदामा आणि श्रीकृष्ण स्वारींची. जो जगाचा दाता आहे, या विश्वाचा दाता आहे, त्याची मैत्री तुम्ही पाहिली आहे का? किती सुंदर आणि सोज्वळ मैत्री होती. तुम्हाला माहीत असेल की सुदामा आणि श्रीकृष्ण होते ना, ते बाळमित्र होते. आणि सुदामा गोकुळ नगरीचा एक ब्राह्मण होता आणि त्याची परिस्थिती होती ना ती खूप गरीबसुद्धा होती. तरीसुद्धा श्रीकृष्ण आणि सुदामा हे मित्र होते ना. पण आपण या कलियुगामध्ये आता पाहतो की आपण जेव्हा मैत्री जरी करायची घेतली ना तरीही मैत्रीमध्ये पैशाची श्रीमंती पाहिली जाते. बघा, ही ही अशी मैत्री असेल ना तर ती मैत्री कधीच घनिष्ठ होत नाही. मैत्रीमध्ये पैसा कधीच आणू नये. आणि जेव्हा मैत्रीमध्ये पैसा येतो ना तेव्हा बघा आपण पाहत असतो की मित्र मित्राचा घात करत आहे. बघा, या कलियुगामध्ये खरी मैत्री राहिली आहे का? प्रत्येक मनुष्यानं, प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक पुरुषानं एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. जेव्हा आपली मुलं शाळेत जातात ना, जेव्हा आपली मुलं कुठं बाहेर जातात, आपल्या मुलांचे मित्र नक्की तपासा. आपल्या मुलांचे मित्र आहेत ना ते नक्की आहेत कसे? कारण हा मित्र आहे ना तो मित्र सर्वात जर श्रेष्ठ असेल ना तर आपला मुलगा सुद्धा सर्वात श्रेष्ठ होऊ शकतो. कारण का? कारण माणसाचे विचार असतात ना तेच मनुष्याला श्रेष्ठ बनवत असतात. समर्थांनी सांगितलेलं आहे, जर एखाद्या मुलाची संगत असेल ती वाईट मुलाशी असेल ना, वाईट अवगुणांशी असेल, तर तो मुलगा सुद्धा तसंच वागायला सुरुवात करतो. पण जर आपण आपल्या मुलांना श्रीकृष्ण श्रीकृष्ण स्वारींसारखी, सुदामा स्वारींसारखी ही जर मैत्री दाखवली ना, कधीतरी भगवंत श्रीराम आणि हनुमंतांची मैत्री दाखवली ना, तर बघा आपल्या मुलांमध्ये सुद्धा फरक होऊन जाईल. पण आपल्या मुलांना आपण कधी हे दाखवतो का? कधीच दाखवत नाही. आता आपण सर्वजण पाहतो आहेत की आपल्या भारत देशामध्ये, या जगामध्ये कितीतरी असे गुन्हे वाढत चाललेले आहेत. बघा, मुलींवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, बलात्काराच्या घटना वाढत चाललेल्या आहेत. या घडतात कशामुळं? अनोळखी मुलगा येतो, अनोळखी मुलगी येते आयुष्यामध्ये, आणि हा आपला मुलगा किंवा मुलगी असेल ना, त्याच्यावर विश्वास ठेवून मैत्री करते. पण प्रत्येक मनुष्याची मैत्री चांगली असते का? म्हणून प्रत्येकाला सांगणं आहे, आपली मुलं आहेत ना, आपल्या मुलांचे मित्र आपल्याला कळायला हवे. आपल्या मुलाचा नक्की मित्र कोण आहे, तो काय करतो, या सर्व गोष्टी जोपर्यंत आपण पाहत नाही ना, आपण म्हणत असतो माझा मुलगा खूप हुशार आहे, पण तुमचा मुलगा अभ्यासानं हुशार असेल, पण त्याची संगत तुम्ही कधी चेक केली का? त्याची संगत तुम्ही कधी पाहिली आहे का? म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, आपली जर मुलं चांगली घडवायची असेल ना, तर श्रीकृष्ण स्वारींसारखी मैत्री असायला हवी. बघा, सुदाम्यासारखी मैत्री असायला हवी. जो जो मित्र गरीब असेल तरी चालेल, पण तो मित्र आहे ना, आपल्या काळजाचा तुकडा असायला हवा. म्हणून बघा, आपण पाहत होतो की सुदामा आहे ना, सुदाम्याला नक्की दारिद्र्य कशामुळे आलं होतं? बघा, श्रीकृष्ण स्वारी एवढे श्रीमंत होते आणि सुदामा एवढा गरीब का होता बरं? कधी तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडला असेल. पण आज या निरूपणामध्ये ती मैत्री नक्की म्हणजे तरी काय? आणि जेव्हा आपण श्रीकृष्ण स्वारी आणि सुदाम्यांची बघा या दोघांची मैत्री पाहतो, तेव्हा कधी तुम्हाला विचार आला आहे का की श्रीकृष्ण स्वारी एवढे श्रीमंत आणि सुदामा एवढा गरीब का राहिला बरं? बघा, हेच आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. श्रीकृष्ण स्वारींची आणि सुदाम्याची ही मैत्री आहे ना, ती बाळपणी असतानाच झाली होती, गुरुकुळामध्ये असताना झाली होती. आणि लहानपणी गरीब आणि श्रीमंत असो ना, त्याच्यामध्ये कधीच मैत्री पाहिली जात नाही आणि त्यातील फरकही त्यांना कळत नाही. विद्यार्थी असतात ना, निर्मळ मनाने भावंडाप्रमाणे एकमेकांसोबत राहतात आणि सुदामा आणि कृष्णाचं एकमेकांवर नितांत प्रेम होतं. ते नेहमी सोबत राहायचे. गुरु काही कामासाठी त्यांना बाहेर पाठवत असत, त्यावेळी ते सोबतच कुठे जायचे. कुठं नगरामध्ये जायचं असो किंवा जंगलामध्ये काड्या आणण्यासाठी जायचं असो, दोघांची मैत्री आहे ना, ती गुरुकुळामध्ये प्रसिद्ध होती. म्हणजे श्रीकृष्णाची आणि सुदाम्याची मैत्री आपल्याला काय सांगते बरं? की मैत्रीमध्ये कधी श्रीमंती आणि गरिबी पाहू नये.
पण संस्कार मात्र नक्कीच पाहिले जातात आणि प्रत्येकानं पाहावं. जर आपला मित्र वाईट संगतीमध्ये असेल ना तर त्या मैत्रीपासून दूरच राहिलेलं बरं आणि हे प्रत्येकाला कळायला हवं. बघा, आपण पाहत होतो की या सुदाम्याला एवढी दारिद्र्य का आलं होतं बरं. बघा, एक गरिबी ब्राह्मणी होती आणि ते गरीब ब्राह्मणी तिने तीन चार दिवसापासून अन्नाचा कणही खाल्लेला नव्हता. तिला जेव्हा थोडे फुटाणे मिळतात ना तेव्हा ती विचार करत असते की सकाळी उठल्यानंतर श्री विष्णूला फुटाण्यांचा भोग चढवून मग मी स्वतः ते अन्नग्रहण करेल. परंतु पुढे घडलं असं की चोरांनी ती पोटलीमध्ये सोन्याचे शिक्के आहेत असे समजून ती चोर चोरी करून घेऊन गेला. परंतु फुटाणे पाहून त्यांनी ती त्यांनी ती टोपली होती ती संदीपन मुनींच्या आश्रमापाशी फेकून दिली, ज्या आश्रमामध्ये सुदामा आणि श्रीकृष्ण स्वारी बघा अध्ययनासाठी आलेले होते. गुरुमातेला जेव्हा ती पोटली सापडते ना त्यावेळेस तिने ती श्रीकृष्ण आणि सुदामा जंगलामध्ये काड्या आणण्यासाठी जात होते, त्यांना ती पोटली देऊन सांगितलं की दोघे जण वाटून खा. आणि जंगलात गेले त्यावेळेस पाऊससुद्धा खूप सुरू झाला होता. तेव्हा ते एका झाडाखाली बसतात आणि बसल्या बसल्या सुदामाला आठवलं की आपल्याजवळ तर फुटाणे आहेत आणि भूकसुद्धा भरपूर लागली आहे. इकडे ब्राह्मणी जेव्हा सकाळी उठली त्यावेळेस तिला ती फुटाण्यांची पोटली होती ना ती सापडली नाही. त्यावेळेस तिने श्राप दिला की जो कोणी फुटाणे खाईल ना त्याच्या घरी माझ्यासारखं अठरा विश्व दारिद्र्य येईल. पोटली समोर बघा त्या सुदामाच्या हातात जातात. सुदामा जन्मजात ब्राह्मण आणि सर्वज्ञानी होता, त्याला त्या श्रापाची जाणीव झाली आणि हे फुटाणे जर त्रिलोकपती श्रीकृष्णाला दिले ना तर सारं विश्व दारिद्र्य आहे ना ते दारिद्र्यामध्ये डुबून जातील असा विचार सुदाम्याच्या मनात आला. पण मी असं होऊ देणार नाही, मी जिवंत असेपर्यंत माझ्या मित्राला मी दारिद्र्य होऊ देणार नाही. श्रीकृष्णावर दारिद्र्य मी कधीच येऊ देणार नाही. मी ते फुटाणे आहेत ना मी ते स्वतः खाईल, पण श्रीकृष्णाला ते मी श्रीकृष्णाला खाऊ देणार नाही. म्हणून त्याने श्रीकृष्णाला त्यातील फुटाणे खाऊ दिले नाही, सर्व फुटाणे स्वतःने खाल्ले आणि सुदामाने गरीब ब्राह्मणीचा तो श्राप स्वतःवर घेऊन श्रीकृष्णाला दारिद्र्य होण्यापासून वाचवलं. हा खाण्याचा आवाज ऐकून श्रीकृष्णानं विचारलं, काय खातोस मित्रा? बघा, जेव्हा हा सुदामा आहे ना ते फुटाणे खात होता तेव्हा श्रीकृष्णाला कळालं की माझा मित्र तर तो फुटाणे खात आहे. मग बघा सुदामा म्हणाला, थंडीमुळं दात वाजत आहेत, खात तर काहीच नाही. सुदामा तू तर खूपच दारिद्र्य आणि कंजूस आहेस, फुटाण्यांसाठी मित्राला खोटं बोललास, हे बोलण्याचा उशीर की. सुदामाच्या गळ्यात दरिद्री आणि कंगाळी पडली आणि सुदामा अजूनच गरीब झाला. अध्ययनाचा काळ जेव्हा पूर्ण झाला ना आणि सुदामा आपल्या घरी गेला तेव्हा सुदामाचं लग्नसुद्धा झालं, मुलंसुद्धा झाली आणि आईवडिलांच्या वृद्धापकाळाने बघा आईवडिलांचा मृत्यूसुद्धा झाला. गरिबी दिवसानुदिवस वाढतच चालली होती, काहीच फरक पडला नाही किंवा बदलसुद्धा झाला नाही. तसेच दिवसामागून दिवस चालले होते. इकडे श्रीकृष्ण होता ना, श्रीकृष्ण स्वारी द्वारकेचे राजा झाले होते आणि त्यांचं नाव आणि कीर्ती होती ना ती बरीच वाढत चालली होती. त्यांचे लोक परमेश्वराप्रमाणे पूजासुद्धा करत होती. सुदामा खुश होऊन आपल्या बायकोला त्याच्या बाळपणाचे गुरुकुळामधील किस्से सांगायचा की श्रीकृष्ण आणि आमच्यामध्ये खूप मैत्री होती, आमची मैत्री होती ना खूप आतूट आणि घनिष्ठ होती. त्याची बायको म्हणाली, जर तुमचे असे मित्र आहेत ना आणि तुमच्या दोघांमध्ये एवढं प्रेम होतं तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना आपली परिस्थिती सांगा. काय सांगावं, त्यांच्या कृपेने की दयेने बघा दया करून आपली गरिबी ते दूर करून टाकतील. आपल्या बायकोचं हे बोलणं ऐकून सुदामा म्हणाला, जायचा विचार तर करतो पण कसं जाऊ? श्रीकृष्णाकडं जाण्यासाठी माझ्याजवळ काहीच नाही, काही ना काही तर असायला हवं. किती केले ना तरी ते लहानपणीचे मित्र आहेत. आम्ही सुदामाला भौतिक सुखाचा म्हणजेच मोठे घर, नोकर चाकर, चांगले कपडे कशाचाच लोभ नव्हता. परंतु त्याच्या बायकोने खूप आग्रह केल्यामुळं एक दिवस सुदामा श्रीकृष्णाला भेटायला निघाला. त्याच्या बायकोने एक पोटलीमध्ये पोहे बांधून बघा सुदामाकडे दिले. सुदामा विचार करू लागला, मित्राला भेटायचं नक्की कसं, कारण भेटल्यानंतर काय बोलू. द्वारकेला पोचल्यानंतर जेथे श्रीकृष्णाचा दरबार भरत होता, श्रीकृष्ण तेथे बसून न्याय निवाडा करत होते. सुदामा घाबरत घाबरत द्वारपाळाला म्हणाला, मला राजाला भेटायचं आहे. द्वारपाळ म्हणाला, काय नाव काय सांगू तुमचं आत जाऊन? त्यानंतर सुदामा त्या द्वारपाळाला म्हणाले, म्हणावं सुदामा ब्राह्मणाला आहे, तुमच्या लहानपणीचा मित्र द्वारपाळ. सुदामाचा अवतार बघून सुदामावर हसला आणि निरोप घेऊन आतमध्ये गेला. हे ऐकताच श्रीकृष्ण ताडकन सिंहासनावर उठून बसले अणवणी पायांनी पळत पळत येऊन सुदामाच्या गळ्यामध्ये मिठी मारली. बघा, हे असते ना मैत्री. आपला मित्र एवढा श्रीमंत आणि इकडे सुदामा एवढा गरीब असताना सुद्धा कशाचीही लाज न बाळगता एकदम आनंदाने मिठी मारली आणि स्वागतच केलं ना. खुशाली विचारली आणि खूप आदराने आणि प्रेमाने त्याला आपल्या सिंहासनावर बसवलं आणि सुदामाच्या अगोदर पाय धुवून टाकले. पाय धुतले, जवळ बसवलं आणि हळूच विचारलं, माझ्या वहिनीनं माझ्यासाठी काय पाठवलं आहे बरं? हे बोलताच श्रीकृष्णानं सुदामाच्या पदरात बांधलेली पोह्यांची पोटली होते ना, ती अगोदर सोडली आणि खूपच चवीने खाऊ लागले. चावत चावतच बोलत होते, किती स्वादिष्ट पोहे आहेत, किती चांगले आहेत, बघा माझ्या वहिनीने हे बनवलेले आहेत. श्रीकृष्णांचं हे बोलणं ऐकून सुदामा खूप खुश होतो. श्रीकृष्णानं मित्राला आपल्या जवळ थांबून खूप सेवा केली आणि खूप आदराने त्याला निरोप दिला. निघताना सुदामाने कृष्णाला आपल्या गरिबीविषयी काहीही सांगितलं नाही किंवा काही मागितलं सुद्धा नाही. बघा, इथे समर्थांनी आपल्याला प्रत्येक क्षणी प्रत्येक ठिकाणी सांगितलं आहे, आपण भक्ती करतो ना, आपण उपासना करतो, भक्ती मार्गामध्ये जरी आपण येतो ना, तरी सुद्धा आपण या श्रीकृष्ण आणि सुदाम्याच्या मैत्रीबद्दल काय शिकावं बरं? की प्रत्येक मनुष्याने जर तुम्ही भक्ती करत असाल ना, तर कधीच परमेश्वराकडे धनदौलत मागू नका. तुमचा अठरा विश्व दारिद्र्य जरी असेल ना, तरी अजिबात मागू नका, कारण परमेश्वर असतो ना, तो सर्व काही पाहत असतो आणि ज्याला न मागता मिळता ना, हीच ईश्वर सेवा असते आणि हीच आपल्यावर कृपासुद्धा असते. म्हणून कधीच काहीही परमेश्वराकडे मागत जाऊ नका. बघा, कारण ही गरिबीविषयी काही सांगितलं नाही किंवा काही मागितलं सुद्धा नाही आणि श्रीकृष्णाने सुदाम्याला काही दिलं नाही. सुदामा जसा जसा खाली हात गेला ना, तसाच खाली हात परतीच्या वाटेला लागला. घरी जाताना विचार करू लागला की घरी जाऊन बायकोला काय सांगू, मित्राकडून काय आणलं आहे. सुदामा गोकुळामध्ये पोचला. तो आपल्या घराजवळ गेला, परंतु त्याला आपलं घर सापडत नव्हतं. बघा, त्याचं घर कच्च्या मातीत बांधलेलं होतं, एक झोपडीच होती ना, आणि गायीच्या मोठ्याप्रमाणे बघा, गायीचे ते गोठे असतात ना, त्या गोठ्याप्रमाणेच होतं आणि ते कुठेच दिसतसुद्धा नव्हतं. तो उभा राहून विचारणार, तितक्याच त्याचा मुलगा समोर आला आणि त्यानं नवीन कपडे घातलेले होते. वडिलांना म्हणाला, पिताजी तुम्हाला येण्यास एवढा वेळ का झाला बरं? द्वारकेमधून तुम्ही ज्या लोकांना पाठवलं होतं ना, बघा त्यांनी हा महल तयार केला आहे, खूप सारे सामान आहे, खूप धनही देऊन गेले.
आई आपली वाट बघत आहे, आपण चला बघा किती सुंदर महल बनवलेला आहे. मुलाचं बोलणं ऐकून आणि झोपडीने झालेला हा महाल बघून सुदामा समजून गेला की ही सगळी लीला आहे ना ती श्रीकृष्ण स्वारींची लीला आहे. श्रीकृष्णानं मला द्वारकेला थांबवून घेतलं आणि माझ्या पाठीमागे ही लीला रचत होते आणि मला अंदाजही येऊ दिला नाही. महल एवढा सुंदर होता ना की त्याच्यासारखा कुठेच महल दिसत नव्हता, कदाचित नसेल सुद्धा. पण महल बनवण्यासाठी जसे काही स्वतः विश्वकर्मा स्वर्गातून आले होते तेव्हाच तर हा महल एवढा सुंदर बनला होता ना. भगवान श्रीकृष्णाची ही लीला बघून सुदामा खूप खुश होतो. श्रीकृष्णाला काहीही न सांगता सगळं समजलं होतं. तेव्हापासून सुदामा आणि श्रीकृष्णाची भक्ती करू लागला. समर्थांनी सांगितलेलं आहे, श्रीकृष्ण स्वारी आणि सुदाम्याच्या मैत्रीवरनं या कलियुगातील मनुष्यानं काय बोध घ्यावा बरं, की जर मित्र असावा कसा, जर स्वतः संकटात सापडला ना तरी आपला मित्र वाचला पाहिजे, आपला मित्र आहे ना तो व्यवस्थित राहिला पाहिजे. ही भावना आहे ना ती प्रत्येक मित्राकडे असेल ना तर श्रीकृष्ण स्वारी आणि सुदामी सुदाम्यासारखी मैत्री व्हायला वेळ लागणार नाही. पण आजचा हा कलियुग आहे ना तो प्रत्येक मित्र तुम्हाला सुदामासारखा सापडणार नाही, प्रत्येक मित्र तुम्हाला श्रीकृष्ण स्वारींसारखा सापडणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, प्रत्येक मनुष्याने अनोळखी व्यक्तीसोबत मैत्री कधीच करू नये. कारण आजचा हा जमाना आहे ना, आजचे जे काही गोष्टी चालू आहेत त्याचा जर विचार केला ना तर प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण का? कारण ही आताची मुलं आहेत ना ती येणाऱ्या पिढीची संपत्ती आहे, येणाऱ्या काळाची गरज आहे. आणि आपली मुलं आहेत ना ती परमेश्वर रूपी ध्यानामध्ये राहिली नाही ना तर खूप वाईट परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, मित्र जर आपल्याला श्रीकृष्ण स्वारींसारखा भेटावा वाटत असेल ना, सुदाम्यासारखा भेटावा वाटत असेल तर आपले कर्मसुद्धा श्रेष्ठ असायला हवे. तर आपले आईवडिलांनी केलेले संस्कार आहेत ना त्यांच्यावर सुद्धा अवलंबून असतं. बघा काही मुलं असतात ना, बघा आईवडिलांनी सांगितलेलं असतं, बा खाऊ आहे ना, खाऊ कोणाकडूनही घेऊ नकोस. बघा काही मुलं असतात ना, खाऊ कोणाकडून घेणार नाही, कुणी जरी किती पैसे जरी दिले ना त्यालासुद्धा ते हात लावणार नाही. कारण हे संस्कार कोणाचे असतात? आईवडिलांचे असतात ना. आणि असे संस्कार आहेत ना ते प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांना द्यायला हवे. पण आपण तसं करतो का?
आपण आपल्या मुलांना अभ्यास कर, हे कर, ते कर या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवत असतो. प्रत्येक आईवडिलाला वाटत असतं की माझ्या मुलाने अभ्यास करावा, एक नंबर काढावा. पण आपण मग संस्कार कधी द्यायचे? संस्कार ही गोष्ट आहे ना ती प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये निर्माण व्हायला हवी. पण मनुष्य शिक्षण घेत राहतो पण संस्कार शून्य होतो. म्हणून शिक्षण म्हणजे संस्कार नव्हे, हे संस्कार आहेत ना, हे संस्कार कोणालाही मिळत नाही. हे संस्कार या भक्ती मार्गामध्येच रुजले जातात. म्हणून प्रत्येक मनुष्यानं, प्रत्येक जीवानं भक्तिमार्ग केलाच पाहिजे की नाही? जर तुम्ही भक्ती मार्गामध्ये नसाल ना तर संस्कार तुमच्या जीवनामध्ये कधीच येणार नाहीत. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, या आयुष्यामध्ये आहेत ना दोन गोष्टी कधीच संपून देऊ नका. एक म्हणजे मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातलं देवपण. हे संपलं ना की माणूस संपलाच म्हणून समजा. कारण आपल्या जवळच्या गोष्टी असतात ना, बघा आपण जेव्हा लहान असतो ना तेव्हा लहान आपल्याला काही कळत नसतं की कोण श्रीमंत कोण गरीब. आपल्याशी तो चांगला वागतो ना, आपल्याशी जो गोड गोड वागतो त्याच्याशी आपली लगेच मैत्री होऊन जाते. पण जसं जसं आपण मोठं होतो, कारण हे आपलं मन आहे ना, हे मनच आपल्याला मोठं बनवत असतं. पण ज्याचं मन बालपणामध्ये असतं ना, आपल्या मनाला आपण बघा काही माणसं असतात एवढी बघा म्हातारी होतात तरीही त्यांचं बालपण कधीच गेलेलं नसतं. कारण का? कारण त्यांच्यामध्ये नम्रपणा असते. आणि ज्या ठिकाणी नम्रपणा असते ना त्या माणसाचं बालपण कधीच जात नाही. ते सदैव बालपणाच्या गोष्टी सांगत असतं, ते सदैव बालपणाला आठवत असतं. आणि हे बालपण आहे ना ते मनुष्याला उंच शिखरावर पोचवत असतं. आणि अंतःकरात अंतःकरणातलं देवपण जेव्हा मनुष्याला असं मनातल्या मनामध्ये वाटू लागतं की आता या सृष्टीमध्ये देव नाही, माझ्या जीवनामध्ये एवढं दुःख निर्माण झालं आहे, या सृष्टीमध्ये देवच असू शकणार नाही. पण जेव्हा हे असं तुम्हाला वाटेल ना तेव्हा तुमच्या जीवनामध्ये एवढं दुःख येऊन जाईल ना की त्या दुःखाचा शेवट कधीच होणार नाही. म्हणजे काय? म्हणजेच मनातलं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण जेव्हा माणसाच्या जातं ना तेव्हा त्याच्या जीवनामध्ये दुःखाशिवाय काहीच राहत नाही, फक्त दुःख आणि दुःखच असतं. म्हणून वेळ असो, मैत्री असो किंवा नाती असो, अशा या तीन गोष्टी आहेत ना त्यांना किमतीचे लेबल कधीच लावू नका आणि लावायचं सुद्धा नसतं. पण या गोष्टी हरवल्या ना असं समजतं ना की त्यांची किंमत किती मोठी आहे. बघा, जेव्हा या गोष्टी आपल्याकडून जातात ना त्याच वेळी आपल्याला समजतं की त्या व ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गेल्या नसत्या तर आपल्याला आज अशी परिस्थिती निर्माण झाली नसती. म्हणजेच काय, म्हणजेच वेळ असो, मित्र असो किंवा नाती असो, या गोष्टी मनुष्यानं जपून ठेवायला हव्या. पण या जपतील कधी? जेव्हा बोलताना शब्दांची उंची असेल ना, ती उंची आवाजाची उंची नाही, शब्दांची उंची वाढवा. आवाजांची जर उंची वाढवली ना तर नम्रता टिकेल का? तिथे अहंकारच निर्माण होईल. म्हणून आपण बोलताना या वैखरीमध्ये शब्दांची उंची वाढवली पाहिजे. पण जो आवाजाची उंची वाढवतो ना तिथे अहंकार निर्माण होत असतो, तिथे भांडण निर्माण होत असतो. आणि भक्ती मार्गामध्ये जेव्हा भांडण आणि अहंकार येतो ना तेव्हा भक्ती मार्ग कधीच पूर्णत्वात जात नाही. समर्थांनी पुढे सांगितलेलं आहे, हा पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते ना का विजांच्या कडकडामुळे पिकते? कधी तुम्ही पाहिले आहे का? जेव्हा पड आकाशामधून पाऊस पडतो ना त्या पावसामुळंच शेती पिकत असते. पण त्याच वेळेला विजांचा कडकडाटसुद्धा होतो. पण विजांचा कडकडाट आणि पावसाचा काही संबंध असतो का? बघा, ही शेती असते ना ती पावसामुळेच पिकत असते. म्हणून कधीही नम्रपणे असावं. हे नम्रपणा आहे ना मनुष्याला सोन्यासारखे दिवस आणत असते. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, कुटुंब असतं ना ते घड्याळाच्या काट्यासारखं असलं पाहिजे. कारण का? कारण कोणी लहान असो, कोणी मोठा असो, कोणी स्लो असो किंवा कोणी कितीही फास्ट असो, पण जेव्हा कुणाचे बारा वाजणार असतील ना तेव्हा सगळे घड्याळाप्रमाणे एकत्र आले पाहिजेत. पण असं आपल्या जीवनात होतं का? कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्य असतो ना, आपल्या घरामध्ये जेवढी माणसं असतात बघा, सर्वजण असतात, सर्वजण एकमताचे असतात का? काहीकांची मतं वेगळी असतात. आपले मित्रसुद्धा असू द्या, बघा मैत्रीमध्ये सुद्धा नम्रपणा आहे ना, हा खूप मोठा दागिना आहे. जिथे नम्रपणा नसेल ना तिथे कधीच मैत्री टिकणार नाही. कारण का? कारण आपला मित्र असू द्या किंवा आपला भाऊ असू द्या किंवा कोणीही असू द्या, सर्वजण सारखे असतात का? अजिबात नाही. कधी कुणाला जास्त राग असू शकतो, कधी कोणी जास्त नम्र असू शकतो, कधी कोणी जास्त पगार घेऊ शकतो, पण सर्वजणांना सारखाच पगार असतो का? असं कधीच होत नाही ना. म्हणून आपण आहे ना, आपण कधीही नम्रपणा असलं पाहिजे. बघा, जेव्हा आपण भक्ती मार्गामध्ये जाऊ ना तेव्हा समर्थ सांगत आहेत, तू नक्कीच नम्र होशील. कारण हा अहंकार आहे ना, अहंकार तुझ्यापासून बाजूला तू सोडशील ना तेव्हा तू नक्कीच नम्र होशील. कारण हे मन आहे ना, जोपर्यंत नम्र होत नाही ना तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये कुणीही तुमच्याजवळ राहणार नाही. तुमचा मित्र तर काय, तुमचे आई-बाप सुद्धा तुम्हाला सोडून जातील. पण जर आपण नम्र असू ना तर नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. म्हणजे काय, म्हणजे या नम्रपणामध्ये ना स्वतः देव सुद्धा तुझ्या जवळ आल्याशिवाय राहणार नाही. पण आपण समर्थांनी सांगितलेलं आहे, पण आपण नम्र होण्याचं सोडून आपण नुसतं भक्तीचं ढोंग करत असतो. मी ही भक्ती करतो, मी परमेश्वराला एवढं मानतो, पण जे करायचं आहे ना ते आपण मात्र कधीच करत नाही. समर्थांना आपल्या परमेश्वराला काय आवडतं बरं? आपले कर्म चांगले असावे, दुसऱ्याच्या जीवनामध्ये सुख होईल ना ते आपल्या या डोळ्यांनी पाहायला हवं. पण आपल्याला असं दिसतं का? आपल्याला नेहमी वाटत असतं माझं चांगलं व्हावं आणि दुसऱ्याचं वाईट व्हावं. पण जोपर्यंत हे मनात खोटं आणि हृदयात पाप आहे ना तोपर्यंत कितीही भक्तिमार्ग करा, कितीही मंत्र जपा, कितीही जाप करा, कितीही उपासना करा, तोपर्यंत काहीच फायदा नाही. काहीही केलं ना तरी अजिबात फायदा नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, नुसती भक्ती भक्ती करून जर तुमचे कर्मश्रेष्ठ नसतील तर त्या भक्तीचा उपयोग तरी काय? म्हणून जोपर्यंत एकच गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत या उघड्या डोळ्यांनी दुसऱ्याचं सुख बघता येत नाही ना तोपर्यंत समजून जा, हे दहा वीस वर्ष तुम्ही या भक्ती मार्गामध्ये घालवले आहेत ना ते असेच गेले. पाण्यात आलं तसंच वाहून गेलं आणि गंगेला मिळून गेलं. म्हणून अगोदर दुसऱ्याचं सुख पाहायला शिका. नुसतंच निरूपणा ऐकून, कीर्तनं ऐकून, श्रवण करून या कानाने घ्यायचं आणि या कानानं सोडून द्यायचं, काहीही फायदा नाही. म्हणून आज निश्चय करा आणि जोपर्यंत तुम्ही निश्चय करत नाही ना तोपर्यंत भक्तिमार्ग चांगला होऊ शकत नाही. भक्तिमार्ग चांगलाच आहे, पण त्याला आपण बदनाम करत असतो. म्हणून जिद्द ठेवा, एकमताने निर्णय घ्या, तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. मुलांना सांगणं आहे की आ-, आता या कलियुगामध्ये या सोशल मीडियाचं वेड आहे ना ते भरपूर मुलांना लागलेलं आहे. आणि आपण नकळतपणे आपली ओळख पाळख नसते अशा लोकांशी आपण मैत्री करतो. पण अशा गोष्टीमध्ये अडकू नका.
कारण तुमचा बाप आणि आई आहे ना, तुमचे आई वडील आहेत ना, तुमची घरी वाट पाहत असतात. बघा, म्हणून विचार करा. जोपर्यंत तुम्ही विचार करत नाही ना, बघा तुम्ही विचार करा, लहानपणापासून तुम्हाला त्यांनी कितीतरी दुःख सोसून तुम्हाला मोठं केलं आणि जेव्हा तुम्ही मोठं होता ना तेव्हा तुम्ही स्वतः विचार करायला लागता. मग आईवडिलांना तुम्ही विसरून जाता. कधीतरी एक विचार करा, कारण तुम्हाला त्यांनी तळ हाताप्रमाणे जपलेलं आहे. म्हणून आईवडिलांना कधीही विसरू नका, कारण जोपर्यंत तुमच्यामध्ये प्राण आहे ना तोपर्यंत पहिलं महत्त्व आईवडिलांना द्या. कारण या जगामध्ये, या विश्वामध्ये आईवडिलांसारखा गुरु नाही, आईवडिलांसारखा मित्र नाही. जो आईवडिलांना आपला मित्र मानतो ना तोच खरा मुलगा आहे, तोच खरा शिष्य आहे. कारण या जगामध्ये भरपूर मैत्री झाल्या, भरपूर मैत्रीचे दाखलेसुद्धा देता येतील, पण जो मुलगा आपल्या आईवडिलांना सर्व सांगण्यामध्ये संकोच करत नाही ना, तीच खरी मैत्री आहे आणि तीच मैत्री समर्थांनी जपायला सांगितलेली आहे. jay jay raghuvir samarth.